Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण छान कमेंट करत आहात, सर्व गोष्टी सुचवत आहात, इतर लोकांपर्यंत शेअरही करत आहात, त्याबद्दल आपला आभारी आहे. जर अजूनपर्यंत आपण हे आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा. सबस्क्राईब याच्यासाठीच कर म्हणतोय की आपल्याला प्रत्येक वेळी ग्रुपवर ही लिंक शेअर करा, शेअर करा असे आपले मेसेज पाठवावे लागत आहेत, ते पाठवावे लागू नये याकरिताच आपल्याला ते सांगतोय. कारण 12 व्हिडिओ, कारण आता आपण प्रत्येक राशीचे वेगळे 12 व्हिडिओ करत आहोत, ते 12च्या 12 व्हिडिओ इतर ग्रुपमध्ये लिंक शेअर करणं थोडंसं कठीण होतं. त्यामुळे आपली जर राशी आपल्याला पाहायची असेल आणि सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन यावं अपलोड झाल्यानंतर व्हिडिओ, यासाठी आपल्याला बेल आयकॉन दाबणे आणि सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करत आहोत, जे आहे 22 जुलै ते 28 जुलै 2024 हे साप्ताहिक राशी भविष्य असणार आहे. कर्क राशी 22 जुलै ते 28 जुलै 2024 या सप्ताहात आर्थिक वृद्धीसाठी आपण जे जे काय प्रयत्न कराल त्या प्रयत्नात आपल्याला नक्की यश मिळेल आणि आर्थिक परिस्थिती आपली चांगल्या प्रकारे सुधरू शकते. परंतु सध्या जर आर्थिक परिस्थिती चांगली नसेल तर यासाठी सुद्धा आपल्याला संयमी राहून खर्चाचे नियंत्रण ठेवून आपल्याला वागणं खूप गरजेचं आहे. जर प्रमाणापेक्षा आपण जर जास्त खर्च केला, दिखावपणासाठी जर जास्त खर्च केला तर अशा गोष्टीतून आपले नुकसान होणार आहे आणि पुढे आपल्याला आर्थिक नियोजन करताना त्याचा त्रास होऊ शकतो. तर सर्वसाधारण आर्थिक वृद्धीसाठी सुद्धा आपल्याला थोडंसं संयमी राहूनच कामे करायचे, लक्षात ठेवा. मोठ्या मौल्यवान वस्तू सध्या खरेदी करायला जाऊ नका. योग जुळून येतील, आपल्याला वाटेल, लालसा वाटेल, लालच वाटेल, वाटेल मनामध्ये आपण घेऊया, आपण घेऊ शकतो, आता आपल्याकडे पैसे आहेत, पण सध्या आपण विचार करून घ्या, नियोजन करून घ्या. एकदम जर पैसे मौल्यवान वस्तूंसाठी आपण जर खर्च आता केले तर पुढे जी आर्थिक परिस्थिती बिघडणार आहे किंवा आपली आर्थिक अडचण येणार आहे त्यावेळी आपण काय कराल, तर त्यासाठी वेगळी ठेव आहे का, तर त्याचे नियोजन आहे का, असं जर काही असेल तरच मौल्यवान वस्तूंची आपण खरेदी करा. पण मौल्यवान वस्तू खरेदी करण्याची सध्या योग चांगले आहेत आणि आपण करूही शकता. आता परिसरातील राजकारणापासून आपल्या आजूबाजूने जर आपण कुठे राहत आणि तिथे सध्या राजकारण चालू आहे, सोसायटी आहे, नोकरी आहे, काम आहे किंवा नोकरीच्या ठिकाणी एखादं इलेक्शन वगैरे लहान वगैरे कुठलं असेल तर अशामध्ये राजकारणापासून थोडंसं लांब राहा. या राजकारणामध्ये आपलं नाव बदनाम करून घेऊन एखादं खापर आपल्यावर फोडण्याची कामं होऊ शकतात या सप्ताहामध्ये. म्हणजे आपण जे बोललेलंच नसणार ते आपण बोललेलं आहे असं सांगून घेऊन आपल्याला पुढे करून त्यांचे बोल, वरिष्ठांचे राग, रोष हा आपल्याला सहन करावा लागू शकतो.
त्यामुळे शक्यतो राजकारणी मित्रांपासून लांब राहणे, असे काही राजकारण सध्या आपल्या अवतीभोवती सुरू असेल तर त्याच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करा आणि आपले उद्दिष्ट साधण्यासाठी आपण मात्र प्रयत्न करत राहा. अशाच सर्व गोष्टीतून आपल्याला त्रास होऊ शकतो, मानसिक त्रास होऊ शकतो, आपली प्रतिमा मलिन होऊ शकते. तर हे होणार नाही यासाठी आपण या सप्ताहामध्ये विशेष काळजी घ्या. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 26 आणि 28, शुभ अंक असणारे 9 आणि रंग असणाऱ्या शेंदुरी याचा आपण लाभ करून घ्या. आपल्यावर आपल्या ग्रहांची अनुकूलता राहण्यासाठी किंवा काही अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला जमत असेल तर 1.25 किलो तांदूळ एखाद्या गरीब व्यक्तीला आपण दान द्या. त्याबरोबर एखादी पांढरी वस्तू, पांढरे वस्त्र सुद्धा आपण दान दिले तर अतिउत्तम. जर गरजू व्यक्ती जवळपास कुठे नसेल तर कुठल्याही शंकराच्या देवळामध्ये आपण 1.25 किलो तांदूळ, एक पानाचा विडा, काही दक्षिणा आणि नारळ आणि त्यासहित एक पांढरं वस्त्र जे आपण ते देऊ शकता तर त्या ठिकाणी नक्की द्या. ग्रहाची अनुकूलता होईल आणि सध्या काही जर सतत अडचणी सुरू असतील त्या अडचणी दूर होतील. नक्की याचा लाभ करून घ्या. चला आता पुन्हा भेटूया ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.